काय नाही, पांजण ते होतं, थोडंसं नवे पांजण होतं.
ते स्टँड
आता बसेल येऊ द्या आता, कागद येऊ द्या, नारळ पाणी येऊ द्या.
तिथून फोन लागला.
चालू आहे ना शूटिंग?
हा, मला पाहू दे पहिले.
घ्या.
हा, चालू आहे, चालू आहे भाऊ.
या ना या ना इकडे. इकडे या.
येऊन नाही राहिले, येऊन नाही राहिले ते.
जाय रे, ये जाय. काय प्रॉब्लेम नाही.
या इकडे.
हां, घ्या.
तुम्हाला खाली बसावं लागेल, खाली बसावं लागेल.
अजून बाकीचे केव्हा द्या
खाली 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 खाली. ओ साहेब, खाली बसा.
हा.
नाही बसता येत नाही मला.
हा, हे बा आता
हां.
बाबुळवाडी ते नांदगाव प्रवास हिमगौरी आहेरच्या प्रवास भत्ता घोटाळ्याचे कागदपत्र चौकशी अहवाल साहेबांनी दिलेला आहे, त्याबद्दल त्यांचे आभार. त्यानंतर साहेब हिमगौरी आहेरच्या मुख्यालय दाखल्याचा मयत व्यक्तीच्या बनावट कागदचा अहवाल देणार आहे. त्याच्यानंतर तिने हिसवळचा अहवाल आणि तिच्या काय तिने ज्या ग्रामसभा मासिक सभा काय गेले ते बी देणार आहे. सगळं अहवाल देणार. त्याच्यानंतर जनता दरबारीचा त्या अहवाल आहे तो बी बाकी आहे, तो बी देणार आहे.
तो दिला ना. हा काय हाच आहे ना तो.
नाही ना, हा जनता दरबाराचा नाही ना.
अहो, हाच आहे ना.
अहो, जनता दरबार नाही.
अहो, हाच आहे. हे काय तुमचं प्रवास भत्त्याचाच विषय होता ना तो.
प्रवास नाही ना, मुख्य हायकोर्टाचं पत्र.
ते मुख्यालयाचं जे आहे ना, हां,
मग ते ज्या देऊ द्या त्यांना देऊ द्या ना. आणि त्याच्यानंतर ऑडिट रिपोर्टवर कारवाईचा अहवाल होता, मग तो नाही दिला ना मला तो द्या.
तो पण दिलेला आहे. हां, बरं, देतो तुम्हाला, लगेच देतो तो पण.
आणि आता हिसवाचा तुम्ही द्या. आणि तिच्या काय मासिक सभा ग्रामसभा आणि ईमेलच्या आता ईमेलद्वारे तक्रारी करेल बा तिने प्रत्येक ग्रामपंचायत पुराव्यासह जोडले, त्याचा बी अहवाल मला लागेल, बाकी काही नाही.
हां, ते पण देऊन टाकतो. हां हां, बरं
मला तेवढे अहवाल द्या आणि मला न्यायालयात बी जायचं आहे.
बरं, हां
आणि तिच्या सगळ्या ग्रामसभा आणि मासिक सभा खोट्या आहे ते पण द्या.
हां हां, घ्या.
आता तसं सर्वांना मान देऊन मी उपोषणाची सांगता करत आहे.
हां, घ्या. कट कर.